एकंदरीत सर्व Maharashtra चे प्रोजेक्ट मांडले गेलेले आहेत. काय म्हणाल एकंदरीत आपण आजच्या कार्यक्रमात?
Maharashtra ची उद्योग भरारी हा कार्यक्रम काल नागपूरमधनं म्हणजे पूर्व विदर्भातून सुरू झाला. काल 3 कार्यक्रम झाले. पश्चिम विदर्भामध्ये पण कार्यक्रम होता अमरावतीला आणि नंतर रात्री छत्रपती संभाजीनगरला कार्यक्रम झाला. आज कोकणाचा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रमाचं उद्दिष्टच हे आहे की जे उद्योजक आहेत, जे आमचे लाभार्थी आहेत, जे पत्रकार आहेत, जे समाजासाठी काम करणारे लोक आहेत, यांना 2.25 वर्षामध्ये नक्की महायुतीचं सरकार आल्यानंतर Maharashtra च्या उद्योग क्षेत्रामध्ये काय क्रांती झालेली आहे हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि नुसतं जाहिरातबाजी करत नाही, पुराव्यानिशी देतोय मॅडम. पुरावा सादर करून की या ठिकाणी इतकं इन्व्हेस्टमेंट झालेली आहे, या ठिकाणी इतकी इन्व्हेस्टमेंट झालेली आहे, पुरावा देखील या कार्यक्रमात आपण सादर करतोय. मला माहिती आहे हा कार्यक्रम झाल्यानंतर उद्या परवाला प्रेस कॉन्फरन्स देखील होईल मुंबईमध्ये, परंतु ते सगळं फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत असतात आणि उद्योग विभागाबाबत फेक नरेटिव्ह कोणाच्या डोक्यामध्ये जाऊ नये हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आमच्या विभागानं हा कार्यक्रम केलेला आहे.
त्यांचं म्हणणं आहे की अनेक वेळा हे सगळं रोखण्याचा प्रयत्न केला गेला, तर तरीही आम्ही
सिनेटची विद्यार्थ्यांची निवडणूक जिंकली म्हणजे विधानसभा जिंकली असं कोणाला जर वाटत असेल तर तो आता काय भ्रम आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, ती थांबवण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद का प्रयत्न करत होतं, तर ते देखील काही दिवसामध्ये आपल्या लक्षामध्ये येईल की रिपिटेशन केलेले नावं, खोटे केलेले मतदार आणि आपल्याच आजूबाजूचे केलेले मतदार यासाठी त्या संघटनेनं आक्षेप घेतलेला होता. ठीक आहे, न्यायालयाच्या निकालाच्या विरोधात ते जसं बोलतात तसं आम्ही बोलणार नाही, थोडी न्यायालयाच्या निकालाचा आदर आहे, पण ती यादी आम्ही पत्रकारांसमोर सादर करू.
राज ठाकरेंची
सत्य समोर यासाठी संजय शिरसाट सरांनी मागणी केली मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे की चौकशी व्हावी.
संजय शिरसाट साहेबांनी काय मागणी केली मला माहिती नाही आहे आणि मला असं वाटतं की या संदर्भामध्ये माहिती घेतल्याशिवाय बोलणं योग्य नाही.
सर, सिनेटच्या निवडणुकीमध्ये ही लाडकी बहीण योजना जी आहे लोकांना फुकट नको आहे, ही स्वार्थासाठी बनवलेली योजना आहे.
प्रत्येक पक्षाच्या प्रमुखांना त्या पक्षातला मत मिळण्यासाठी काय बोलावं हा त्यांचा लोकशाहीतला एक अधिकार आहे आणि म्हणून ते काय बोलले त्याच्यावर मी अजून काय बोलून मला त्याच्यातनं काही वाद निर्माण करायचा नाही. परंतु मी आज ग्रामीण भागामध्ये फिरतो, आमचे आमदार साहेब देखील ग्रामीण भागामध्ये फिरतात, शेठ इथे आहेत, त्यांनी तर ग्रामीण भागाचं अनेक वर्ष नेतृत्व केलेलं आहे. हेच तुम्हाला सांगू शकतील की ग्रामीण भागातल्या महिलेला 1500 रुपये हे 15 लाखाप्रमाणे आहे.
महाविकास
युतीचा मुख्यमंत्री असेल
होती ती आता कुठेतरी निवडताना दिसते, कारण नाना पटोले हे स्वतः म्हणतात सुरुवातीला सुप्रिया सुळे होत्या, त्याच्यानंतर रश्मी ठाकरे वगैरे, आता नाना पटोले उद्धव ठाकरे
नाही नाही, याचं कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. एक महिन्यापूर्वी शरद पवार साहेबांनी सांगितलं की संख्याबळ आल्याशिवाय मुख्यमंत्रीपदाची चर्चा करणं हे चुकीचं आहे, म्हणजे अजून संख्याबळावर ते फर्म नाही. दुसरं त्यांनी सांगितलं की उगाचच पक्षाच्या प्रमुखांनी मी मुख्यमंत्री होणार, मी मुख्यमंत्री होणार असं करणं योग्य नाही, हे महाविकास आघाडीला घातक आहे. नंबर 2. आणि नंबर 3 त्यांनी असं सांगितलं की नवीन देखील संख्याबळ आलं तर मुख्यमंत्री होऊ शकतो, नवा चेहरा. म्हणजे त्यांनी याच्यातनं जयंत पाटील साहेबांना देखील संदेश दिलेला आहे. त्याच्यामुळे पवार साहेबांना राजकीय कारकीर्द जी त्यांची आहे ती अनेक वर्षाची असल्यामुळं समोर काय होणार आहे हे कळत असतं. त्यांनी इनडायरेक्टली ऑलरेडी हे सांगितल्यामुळं अनेक जण जमिनीवर आलेले आहेत.
महायुतीमध्ये मुख्यमंत्री
पावलं उचलली जाणार आहे.
काय काय
दिबा पाटील विमानतळ होणार आहे, त्या अनुषंगाने रोजगारासंदर्भात
नाही, विमानतळाच्या बाबतीमध्ये आपोआपच रोजगार निर्माण होईल आणि इथल्या स्थानिकांना रोजगार मिळेल. आता मला असं वाटतं की आज मी त्याचा रिव्ह्यू घेणार होतो, परंतु भूमिपुत्रांना.
स्थानिक आणि भूमिपुत्रांकरता सिडकोनी ॲड काढली आहे आणि ते लवकरच ॲड.
बघा, भूमिपुत्रांसाठी आणि स्थानिकांसाठी ऍड काढलेली आहे. याचा अर्थ दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ जे होतंय त्याचा जास्तीत जास्त उपयोग स्थानिकांना आणि प्रकल्पग्रस्तांनाच होईल. चला.
सर, आनंद दिघे.